नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. माझं नाव Lakhann Matre. आज आपण Gensol Engineering ह्याच्याबद्दल ऐंशी टक्के नव्वद टक्के लोकांचे पैसे बुडालेले आहेत, त्यामध्ये थोडक्यात चेक करणार आहोत. ठीक आहे, स्क्रीनर डॉट इन आपण ही वेबसाईट ओपन करत आहोत. ठीक आहे, आता Gensol Engineering ची वेबसाईटवर क्लिक केलं तर ही कंपनीचं पेज इथनं गायब झालेलं आहे बघा. ठीक आहे, बरोबर आहे. आता आपण थोडक्यात मार्केट कॅप आणि थोडं बघा. ठीक आहे, मार्केट कॅप तीनशे सहा करोड आहे. ठीक आहे, ह्या कंपनीचा ह्या वर्षभरातला हाय अकराशे सव्वीस आणि लो म्हणजे खालचा लो एक्क्याऐंशी पॉईंट चार रुपये रेट चालू आहे. ठीक आहे, मग हे कितीचा फरक आहे बघा. आता तुम्ही जरासं अबाउट सेक्शनमध्ये बघितला तर बघा, कंपनी ही सोलर इंडस्ट्रीमध्ये कन्सल्टिंग करते मित्रांनो. कन्सल्टिंग कन्सल्टिंग म्हणजे जरा कमी फ्रॉड वगैरे असतात बघा. मॅन्युफॅक्चरिंग कन्सल्टिंग म्हणजे सर्व्हिस सेक्टर फरक पडतं, त्यामुळे ही कंपनी कन्सल्टिंग आहे. एक एका शब्दावरून तुम्हाला हे कळलं असतं कंपनी नेमकं काय करतात. ठीक आहे, आता थोडक्यात आपण खाली बघूया प्रोज आणि कोन्स. आता वाईट बाजू, promoter has decreased last quarter सव्वीस टक्के, म्हणजे सव्वीस टक्के कंपनीचं शेअर जे कंपनीचे मालक आहेत त्यांनी हेतून विकलेले आहेत, म्हणजे बाहेर पडले आहेत. ठीक आहे, प्रमोटर होल्डिंग लो आहे, आता हे कमी आता आपण चेक करूया. ठीक आहे, प्रमोटर have pledged पंच्याण्णव टक्के, म्हणजे कंपनीचा जो मालक आहे ह्यांनी शेअर आपल्या बँकेत गहाण ठेवलेले आहेत. कुठलाही मालक जर बँकेत गहाण ठेवणे म्हणजे हे आपले शेअर्स बँकेत गहाण ठेवणे म्हणजे ही वाईट लक्षण आहे कंपनीसाठी, कारण इन्व्हेस्टर लोकांचा पैसा इथं अडकलेला असतो. ठीक आहे, बघा ह्या म्हणजे इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कंपनी आहे, ह्या ह्याच्यावरून तुम्हाला अभ्यास केला असता तर तुम्हाला कॉमन सेन्सवर शेअर भेटला असता. ठीक आहे, आपण आता मेन मुद्द्यावर जाऊया. शेअरच्या शेअर होल्डिंग पॅटर्न बघा, जून दोन हजार बावीसला एकाहत्तर टक्के प्रमोटर होल्डिंग स्टेक होता म्हणजे मालकाचा. नंतर अचानक इथं बघा म्हणजे चार पाच पाच सहा टक्के इथं स्टेक कमी झालेलं आहे. ठीक आहे, मग हे का झाले तर आपण हे चेक करूया. आता आपण हे चार्टवर चेक करूया. Gensol Engineering बीएसई मध्ये चेक करा, एनएसई मध्ये तुम्हाला चार्ट दिसणार नाही आहे जास्त, आणि बीएसईला बऱ्यापैकी फ्रॉड कंपन्या असतात बघा. आता मी हे आधीच आखून ठेवलेलं आहे. ठीक आहे, बघा आता इथनं चार्टिंग बघितलं तर दोन हजार एकोणीस पासून याला मुवमेंट थोडा थोडा दिसत आहे बघा. आता मला सांगा मित्रांनो, नवीन आल्या नुकतंच कंपनी तीन चार वर्षात ही जर एकवीस टक्के म्हणजे दोन हजार एकवीसला स्प्लिट करत असेल तरी कंपनीला वाईट बातमी आहे. ठीक आहे, स्प्लिट करणं म्हणजे शेअरचा तुकडा करणे. ठीक आहे, बघा मग स्प्लिट केला शेअरला मुवमेंट आणलेत बघा. आता जर तुम्ही कॅन्डलला जर कॅन्डलचा जर तुम्हाला अभ्यास असेल तर तुम्हाला कळलं बघा, हे कॅन्डलवरून कळलं असतं हे अप्पर सर्किट लोअर सर्किटवाले स्टॉक आहेत, इथे हात लावायचे नसतात. ठीक आहे, आता सप्टेंबरला म्हणजे इथं स्टेक कमी करलेत बघा या प्रमोटरनं, म्हणजे ज्यावेळी पंप केला तो रिटेल लोक इथं सर्वसामान्य ट्रॅप झाले असेल. ठीक आहे, या लोकांनी घेतल्यावर शेअर इथनं म्हणजे डंप केलं बघा, डंप म्हणजे खाली पडत आला. ठीक आहे, परत जे कधी जे बघा दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस म्हणजे एका वर्षभरात स्टॉक परत परत स्प्लिट केला ह्या लोकांनी, कंपनीच्या प्रमोटरने. ठीक आहे, स्प्लिट केला, मुवमेंट आणली, मग मागचा हाय तुटला की सर्वसामान्य लोकांचं लक्ष वेधतं, ब्रेकआउट मिळाला. ह्यावर यूट्यूब, इन्स्टा, टी व्ही सर्व ठिकाणी तुम्हाला ह्या ह्यावेळी जे दो तुम्ही ह्या जर कोण ट्रॅप झाला असेल तर बघू शकता. यावेळी तुम्ही कुठले कुठले यूट्यूब, टी व्ही चॅनल कुठं बघितला त्यावरून समजून जावा की इथं को किती मोठा गेम झालेला आहे, तो ऑपरेटरने बरोबर स्कॅम केलेले आहेत. ठीक आहे, आपल्या सर्वसामान्य लोकांना ब्रेकआउट दिल्यावरच आपल्या लोकांचं लक्ष जातं. आणि इथं सर्वसामान्य लोकांना इथं ट्रॅप केलेत. इथून प्रमोटर प्रमोटरने म्हणजे आता ही कधीच आहे बघा, दोन हजार चोवीस खाली तारीख दिसते, तर चोवीस म्हणजे इथं बघा चोवीस पासून डायरेक्ट डंप केलं बघा तीन वर्षात. म्हणजे तीन महिन्यात यांनी काय केले, पस्तीस बासष्ट वरून पस्तीस टक्केवर आलेत. आणि पब्लिक किती आले बघा, पस्तीस वरून सदुसष्ट टक्के, म्हणजे पब्लिकच्या गळ्यात स्टॉक घातलेले आहेत. तुम्ही कुठले युट्यूब चॅनल बघत असाल तर ते समजून जावा की तुमचा तुमच्या बाबतीत किती मोठा घोटाळा झाला, स्कॅम झाला. ठीक आहे, बघा आला बा ब्याऐंशीवर. ठीक आहे, तुमचे पैसे बुडालेत. आता कंपनी कधी वर येईल काय होईल याचा भरोसा नाही. ठीक आहे, जर तुम्ही चांगला फंडामेंटल अनालिसिस करून शेअर लॉंग लॉंग टर्मसाठी घेत चला. धन्यवाद.